तहसील कार्यालयात वृद्ध नागरिकांना पायाचे रक्त निघे पर्यंत मारावे लागतात चकरा. नांदगाव तालुक्यातील परधडी येथील वयोवृद्ध नागरिक भगवान निकम वय चौऱ्याऐंशी व त्यांच्या सोबत त्यांची पत्नी यांना वारंवार तहसील कार्यालयात सरकारी योजना मिळावी यासाठी गेल्या तीन ते चार महिन्यापासून चकरा माराव्या लागत आहे. आज तहसील कार्यालयात येत असताना पायऱ्यांवर पडल्याने पायाला दुखापत होऊन अक्षरशः त्यांच्या पायातून रक्त येत असल्याचे दिसून येते. चार चार चकरा मारूनही काम होईना. सरकारी काम आणि सहा महिने थांब याचा प्रत्यय आज पाहायला मिळाला. नेमके घोडे कुठे अडले असा सवाल यावेळी उपस्थित होत आहे. प्रशासकीय कामकाज करताना समाजातल्या शेवटच्या घटकाला न्याय देण्याचा आमचा कायमच प्रयत्न राहील. कोणाचीही अडवणूक केली जाणार नाही असे केवळ भाषणातच ऐकायला मिळते का, याचा प्रत्यय आज पाहायला मिळाला. Awaaz N News Marathi, Nandgaon.